नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत पोळ्यांपासून चटपटीत असे नूडल्स. लहान मुलं पोळी म्हणलं की नाक मुरडतात. मुलांना असं चटपटीत असं खायला काहीतरी आवडत असतं. मग आता काय बरं बनवावं असा प्रश्न आपल्याला पडतो. अशा प्रकारे पोळ्यांचे नूडल्स बनवल्यास आपले मुलं टिफिनसाठी एक नाही दोन डबे भरून पोळ्यांचं हे नूडल्स स्कूलमध्ये घेऊन जातात. लहान मुलंच नाही तर मोठेही खूप आवडीने खातात. चला तर मग आपण हे कसे बनवले आहेत आणि यामध्ये आपण काय काय घातलं आहे तेही पाहूया. त्यासाठी आपण घेतल्या तीन ते चार पोळ्या. आता या पोळ्या आपण अशा कट करून घेऊया कात्रीच्या मदतीने. या प्रकारे त्याची आपण अशी घडी घालून घेऊया आणि कात्रीच्या मदतीने आपण हे असे याचे उभे काप करून घेऊया. या प्रकारे आपण कापल्यास पोळ्या अशा लांबट लांबट आपल्या कट होतात. जसे आपण नूडल्स असतात त्या प्रकारे हे पोळ्या आपल्या दिसू लागतात. आता सर्व पोळ्यांचे आपण या प्रकारे काप करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपण सर्व पोळ्यांचे म्हणजे तीन ते चार आपण पोळ्या घेतल्या होत्या, त्या सर्व पोळ्यांचे काप करून घेतलेले आहेत. आता हे काप सर्व हाताच्या मदतीने आपण व्यवस्थित प्रकारे सुट्टे करून घेऊया. आता त्यानंतर त्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे दोन ते तीन छोटे छोटे आकाराचे कांदे. तुम्ही मोठे दोन घेतले तरी चालतील. एक टोमॅटो, कोथिंबीर आणि वाटाणे घ्यायचे आहेत आपल्याला. आता हे सर्व साहित्य आपण कट करून घेतलेलं आहे. एकदम बारीक असा कांदा कट केला आहे, टोमॅटो कट केला आहे आणि कोथिंबीरही आपली कट करून झालेली आहे. त्यानंतर त्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे एक मॅगी मसाल्याची पॅकेट. आता कढईमध्ये आपण तेल घालून घेऊया. गॅसवर अगोदर आपण ते कढई गरम करण्यासाठी ठेवली आणि कढई गरम झाली की त्यामध्ये तेल घालून घ्यायचे आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला मोहरी तडतडण्यासाठी घालून घ्यायची आहे. मोहरी आपली तडतडली की त्यानंतर त्यामध्ये आपण घालून घेणार आहोत बारीक कट केलेला कांदा. कांदा आपल्याला गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपला कांदा आता चांगला गुलाबी झालेला आहे. त्यानंतर त्यामध्ये घालून घ्यायचा आहे आपल्याला जो आपण बारीक केलेला कट केलेला टोमॅटो आणि जे वाटाणे आपण घेतले होते ते वाटाणे यामध्ये घालून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपण थोडंसं अर्धा चमचाभर मीठ घालून घेऊया आणि हे व्यवस्थित प्रकारे मिक्स करून घेऊया. मीठ घातल्यामुळे आपले टोमॅटो तेलामध्ये लवकर शिजल्या जातं.
तुम्ही पाहू शकता आपलं टोमॅटो किती चांगल्या प्रकारे तेलामध्ये शिजला गेला आहे आणि वाटाणाही चांगल्या प्रकारे शिजला गेलेला आहे. आता त्यामध्ये आपण घालून घ्यायचे आहे काही मसाले. आता त्यामध्ये आपण एक ते दीड चमचा लाल तिखट घालून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे अर्धा चमचा हळद. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला धना पावडर घालून घ्यायची आहे आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालून घ्यायचा आहे. आता हे मसाले आपल्याला व्यवस्थित प्रकारे चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. तेलामध्ये मसाले आपले व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये थोडासा आपल्याला मॅगी मसाला घालून घ्यायचा आहे आणि तोही तेलामध्ये व्यवस्थित प्रकारे आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडंसं अर्ध्या ग्लासलाही आपण कमी पाणी यामध्ये घालणार आहोत. अगदी थोडंसं आपले कांदा आणि टोमॅटो आणि मसाले शिजेपर्यंत पूर्ण कोरडं आपल्याला हे होऊ द्यायचं आहे मिश्रण. तुम्ही पाहू शकता आता आपलं हे मिश्रण चांगल्या प्रकारे शिजलं आहे आणि मसालेही चांगल्या प्रकारे शिजलेत. यामध्ये आपण राहिलेला मॅगी मसाला घालून घेऊया उर उरलेला आणि तोही यामध्ये व्यवस्थित प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यालाही यामध्ये व्यवस्थित प्रकारे शिजू द्यायचं आहे दोन मिनटं. आता तुम्ही पाहू शकता आपले मसाले पूर्णतः चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत. यामध्ये आता आपण घालून घेऊया आपण ज्या कट केलेल्या पोळ्या होत्या त्या सर्व आपण यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. अर्ध्या आपण अगोदर घालून घ्यायच्या, त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आणि त्यानंतर पुन्हा राहिलेल्या बाकी आपल्या पोळ्या आपण यामध्ये घालून घेऊया. आणि या बाकीच्या आपण पोळ्या घातलेल्या त्या त्याही व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. या कट केलेल्या पोळ्या आपण यामध्ये घातल्यानंतर आपल्याला उलथण्याच्या साहाय्याने अगदी हलक्या हाताने व्यवस्थित याला परतून घ्यायचं आहे. जास्तही आपल्याला दाब देऊन परतवायचं नाही आहे, नाहीतर याचे तुकडे पडण्याची शक्यता असते. आता यावर आपण थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि लिंबू पिळून घ्यायचं आहे थोडंसं. आणि आपल्या आवडीनुसार आपण यामध्ये मीठ घालायचं आहे. जर एकदा टेस्ट करून पाहायची आहे, लागत असेल तरच मीठ घालायचं आहे, नाहीतर गरज नसेल तर घालायचं नाही आहे. आता आपले पोळीचे नूडल्स तयार झालेले आहेत. जास्त याला परतवायचं नाही आहे, गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आपले पोळीचे नूडल्स तयार आहेत.
आहे की नाही मग सोपी रेसिपी, पाहिलं की लगेच खावीशी वाटणारी. याचा वास तर अतिशय सुंदर सुटलेला आहे. याच्या वासानेच लहान मुलं लगेचच खायला घेतात आणि मोठे माणसं आणि मोठे मुलंही पाहिलं की लगेचच खायला घेतात. आपण हे नूडल्स शिळ्या पोळ्यांचेही बनवू शकतो किंवा ताज्या पोळ्यांचेही बनवू शकतो. शक्यतो लहान मुलांच्या डब्याला देण्यासाठी श ताज्या पोळ्यांचेच बनवायचे, म्हणजे मग मुलांना पोटात अशी पोळी वगैरे जाते, नाहीतर मुलं अशी तर पोळी खातच नाहीत. त्यामुळे शक्यतो ताज्या पोळ्यांचेच बनवायचे मुलांना. मग आहे की नाही मग सोपे बनवायला पोळीचे नूडल्स. चला तर मग घ्या बरं बनवायला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि पोळ्याचे नूडल्स कसे झालेत ते मला कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल.